त्याला फक्त ज्या विचारायला गेलती की शेठ, तू माझ्या पोरीला असं का बोलला? तो बोलतोय, तुला बोलीन, तुझ्या पुऱ्या खानदानाला बोलीन, तुझ्या रंगी इथून निघ, तर मग तुला इथंच नागडं करून मारीन. तर मला हे बजरंग गडवाले पोरांची जरा पण माहिती नव्हती की मला ते अचानक मध्ये काय झालं म्हणून विचार करता आले, तर त्यांना पण त्यांनी वार केला आणि बोलतोय, कोणाला घेऊन यायचं घेऊन ये, मी तुमचा बाप आहे बोलतोय. आता मला माहित पडलं की त्याचा पण बाप बजरंग गडवाला आलाय.
भिवंडी शहरातील गायत्रीनगर नागाव येथे महिलेच्या welcome हॉटेलच्या मालकाशी व त्याच्या साथीदारांशी वाद झाला होता. महिलेला सोडवण्यासाठी आलेल्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्याला मारहाण करण्यात आली. हे प्रकरण हाणामारीत वाढले आणि या मारामारीत अनेक जण गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती शांतीनगर पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी पोहोचून जखमींना रुग्णालयात पाठवून आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. यापूर्वी उरण, धारावी आणि आता भिवंडीत अशी परिस्थिती निर्माण झाली असून दोन समाजातील अंतर वाढले चालले आहे. त्यामुळे सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने भिवंडी येथील धर्मवीर दिघे चौक ते प्रांत कार्यालयापर्यंत निषेध रॅली काढून निवेदन देण्यात आले. या रॅलीत भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौगुले, भाजपा भिवंडी शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल पाटील, माजी नगरसेवक संतोष शेट्टी, यशवंत टावरे, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष सुनीता टावरे, मनसे भिवंडी अध्यक्ष मनोज गुलवी, अजय हजारे, प्रेसी जयवंत, भिवंडी बजरंग दलाचे अध्यक्ष दादा गोसावी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस भिवंडी उपाध्यक्ष उमेश रोकडे, सुजित गुप्ता, राजू गाजेंगी, मुकेश चौबे आदींसह कार्यकर्ते या रॅलीत उपस्थित होते.
के बारे में डिटेल बताइए.
प्रशासन से तो अभी हम बोल के आए, उनका क्या निकता है वो हमें अभी तक का नहीं मालूम. लेकिन मेरी बच्ची चीज़ लाने दुकान में, मतलब खाना लाने गई थी, तो Welcome hotel में गई थी.
कहाँ पे गई थी?
हम लोग भिवंडी गायत्री नगर में welcome hotel है, वहाँ खाना लाने गई थी. तो होटल वाला मालिक बोलने लगा कि बच्ची तू मेरे को आज से अब्बू बोला कर, तभी मैं तेरे को खाना दूंगा. तो मेरी बच्ची बोली, अंकल आप ऐसे क्यों बोल रहे हो, मैं अपने मम्मी को बोलूँगी. तो बोलने लगा, जा बोल जा, किसको बोलना है बोल. तो रोते रोते घर पे आई तो मेरे को बोली, अंग मम्मी मेरे को अंकल ऐसे ऐसे बोले. तो मैं बोली चल पूछती हूँ क्या हुआ. तो मैं वो होटल वाले मालिक से पूछने गई कि सेठ तुम मेरे बच्ची को क्या बोले, वो रोते घर पे आई, तुम पप्पा क्यों बोलने बोले, तुमको बोलने अंकल मामू चाचा ऐसे नहीं बोल सकते, मजाक कर रहे हो तो. नहीं बोलता मैं नहीं बोला. फिर बोलने हाँ मैं बोला, रंडी छिनाल क्या करेगी, तेरे को यही नंगा करके मारूंगा, किसको लेके आना है लेके आ. तभी मेरे पीछे कोई नहीं था, लेकिन जब मेरे को मारपीट करने लग गए तो पीछे से बजरंग गढ़ के लड़के लोग पूछने लगे, ओ दीदी क्या हुआ, ओ ताई काय झालं. त्या लोकाला पण त्यांनी मारहाण केला. बोलते किसको आना है, एक एक को काट डालूंगा, मैं सबका बाप हूँ, बोलने लग गया.
पण त्यांचा पण बाप इथे भिवंडीमध्ये उभा आहे बजरंग दलाच्या रूपाने.
मोहन सालेकर, विश्व हिंदू परिषद प्रदेश मंत्री.
आज या ठिकाणी भिवंडीमध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये एक जिहादी मानसिकतेचा हॉटेल मालक त्याने त्या महिलेवर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्या महिलेची इज्जत लुटण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्या महिलेच्या रक्षणार्थ गेलेले जे भिवंडीतले नागरिक, बजरंग दलाचे कार्यकर्ते, त्यांच्यावर पण जीवघेणा हल्ला केला. ते मरता मरता त्या मरणाच्या दारातून ते परत आलेले आहेत. आणि म्हणून भिवंडीतला संपूर्ण हिंदू समाज आपली जात पात पंथ विसरून आज या ठिकाणी एकवटलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही या ठिकाणचे सर्वोच्च अधिकारी आहेत त्यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये मागणी केलेली आहे की यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. प्रशासनाचा जो रवैया आहे तो कुठेतरी आम्हाला संशयास्पद वाटतो. त्यांनी याला हिंदू मुस्लिम रंग येऊ नये म्हणून जो त्याच्यातला एक आरोपी जो अल्पवयीन आहे तो हिंदू तिथे कुठेतरी दुका त्या हॉटेलमध्ये कोपऱ्यात होता, ते सी सी टी व्ही कॅमेरामध्ये दिसतंय, त्याला आरोपी केलं जेणेकरून याच्यामध्ये काही हिंदू आरोपी सुद्धा आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. पण वास्तविक हे जिहादी मानसिकतेचं प्रकरण आहे आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने मी या जिहाद्यांना निक्षून सांगू इच्छितो की या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक जिहादी औरंगजेब आला होता, त्याने या ठिकाणी मंदिरं तोडली, महिलांची इज्जत लुटण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची कबर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये बांधलेली आहे. आम्ही सुद्धा छत्रपतींचे मावळे म्हणून या ठिकाणी जर आमच्या माय भगिनींची इज्जत लुटण्याचा कोणी प्रयत्न करत असेल, आमच्या हिंदू तरुणांवर कोणी हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना सुद्धा जन्नतचा रास्ता आमचे मावळे, आमचे बजरंग दलाचे कार्यकर्ते दाखवल्याशिवाय राहणार नाही. पोलीस प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे, तुम्ही त्या जिहादींच्या दबावाला बळी पडू नका, कुठच्याही मोहाला बळी पडू नका. तुम्ही एक शासनकर्ते, एक प्रशासक म्हणून या जनतेला न्याय देणं ही तुमची जबाबदारी आहे. तुमच्याजवळ ते शस्त्र आहे, ते समाजाच्या रक्षणासाठी तुम्ही वापरलं पाहिजे. ते विधर्मी जे अतिरेकी आहेत, जे समाजविरोधी आहेत, त्यांचं रक्षण करण्यासाठी वापरू नका. मला असं वाटतं या निमित्ताने प्रशासन ही गोष्ट लक्षात घेईल आणि शासन सुद्धा या ठिकाणी केवळ लाडली बहीण योजना सुरू करून थांबणार नाही, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. पण आमच्या बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे तरच ती पैसे घ्यायला जाईल. त्यामुळे त्या बहिणीच्या सुरक्षेसाठी लव जिहाद विरोधी कायदा शासनाने ताबडतोब केला पाहिजे, ही विश्व हिंदू परिषदेची मागणी आहे.